Navi Mumbai तील नेरूळ येथे Golden Days Senior Citizen Club यांच्या माध्यमातून सुहासिनी नायडू यांनी आमदार मंदा म्हात्रे यांच्याकडे निधीसाठी मागणी केली होती. यानंतर आमदार मंदा म्हात्रे यांनी निधी देखील मंजूर करून दिला. तसेच 6 महिन्यांपूर्वी या कामाचं उद्घाटन देखील झालं होतं. मात्र काही अडथळे आल्यामुळे हे काम थांबवण्यात आलं होतं. त्यासाठी पाठिंबा म्हणून एक सिग्नेचर मोहीम राबवण्यात आली आहे. या प्रभागातील सर्व नागरिकांचा पाठिंबा घेऊन या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात प्रभागातील सिनियर सिटीजन उपस्थित राहून पाठिंबा दर्शवलेला आहे. तर सुहासिनी नायडू यांनी म्हटलं की, गेल्या अनेक वर्षांपासून मी या प्रभागामध्ये राहत असून नागरिकांची समस्या सोडवण्याचं काम करते. तर या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश फक्त किती लोकांचा पाठिंबा होता त्या हेतूने कार्यक्रम आयोजित केला असून मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी व सर्वसामान्य नागरिकांनी पाठिंबा दर्शविलेला आहे. त्यासोबत नेरूळमध्ये एक सुंदर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व्हावा यासाठी देखील सिग्नेचर मोहीम घेतले असून आमदार मंदा म्हात्रे यांच्याकडे निधीसाठी मागणी करण्यात आल्याचं सुहासिनी नायडू यांनी यावेळी सांगितले. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
प्रथम हा कोणताच पॉलिटिकल प्रोग्राम नव्हता. हा फक्त आमचं ते Golden Days Senior Citizen Club यांच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली मंदाताई यांना आणि आम्हाला मंदाताईंनी निधीसुद्धा दिला. मंदाताईंच्या हस्ते ओपनिंगसुद्धा झालं. 6 महिन्यापूर्वी ओपनिंग झाली, वर्क ऑर्डर भेटली, आम्ही काम सुरुवात केलं. काही पॉलिटिकल स्टंट झाले. काल आले आणि बोलले इथे नाही करायचं, दुसऱ्या ठिकाणी घ्या, प्लेग्राऊंडमध्ये घ्या. म्हणजे काही लोकांना म्हणजे असं नाही वाटतं, माहिती पडलं की गार्डनमध्ये होऊ शकत नाही असा विषय. हे विषय माझी चर्चा झालेली त्यांच्याबरोबर. मग आज माझी एवढीच म्हणजे एक होती की आता थोड्या दिवसात पावसाळा येणार आहे, काम लवकरात लवकर झाली पाहिजे म्हणून आम्ही एक सिग्नेचर मोहीम म्हणून घेतलं. मग उद्या अजून कोणतरी येतील, बोलले की इथे नाही, दुसऱ्या ठिकाणी घ्या. म्हणजे असं फिरत राहायला नको म्हणून आज आम्ही हा सिग्नेचर मोहीम घेतलं. लोकांचा पाठिंबा घेतलं की हा बाबा, ही जागा आपल्याला घ्यायचं आहे आणि इथे आपण हा काम सुरुवात करणार आहोत. आणि आज हे काम सुरुवात झालेली आहे. खूप सुंदर रीतीने हा प्रोग्राम झाला. आता मी म्हणजे सगळं मोठे सिनियर सिटीजन्स हा मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर मी सर्वांचा आभार व्यक्त करते. सगळ्यांनी आले आज आणि म्हणजे नेहमी सिनियर सिटीजन्स आणि सेक्टर 4चा मला खूप चांगला पाठिंबा आहे. सेक्टर 2 हे माझं म्हणजे बालपण सेक्टर 2मध्ये गेलेलं आहेत आणि लग्न झाल्यानंतर आम्ही सेक्टर 4ला आलो, त्यापासून आम्ही इथे राहतोय. तर सगळ्यांचा म्हणजे हा माझा एक फॅमिली आहे. ते कुणाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, ते मला बोलतात आणि मी काम करते. तर त्यांना विश्वासात घेऊन आज हा मीटिंग आयोजन केलं. म्हणजे माझा मोटो हा होता की आपल्याला जे हे कार्यक्रम घ्यायचा आहे तर किती लोकांचा ह्याच्यात पाठिंबा आहे ते घेऊन आपण देऊन या लोकेशनला आपण फिक्स करू. त्याच्या व्यतिरिक्त सेक्टर 2ला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, त्यासाठी आपल्या DP प्लॅनमध्ये महानगरपालिकातर्फे जागा राखीव झालेला आहे. तर ते जी जागा आहे तिथे आपल्याला फंडिंगची गरज आहे, तर पालिकेला पण बजेटमध्ये प्रोव्हिजन दिलेलं की आपल्याला बजेट हवी आहे म्हणून. तर त्यामध्ये माझं मंदाताईंशी मीटिंग झालेली. मंदाताईंनी बोलली की मी पण देते तुम्हाला निधी, तुम्ही तिथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवा. आता दिवाळा गाव हा स्पोर्ट्स म्हणजे किती सुंदर हा स्मार्ट विलेज झालेला आहे, तसंच एक चांगला प्रकल्प आपल्या इथे पण यावी त्यासाठी आम्ही मागणी केलेली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची. तर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी मंदाताईंना निधी द्यावी त्यासाठी पण आम्ही पत्र घेतलं आणि सिग्नेचर मोहीम घेतलं. आता ताईंना ते पत्र देणार. जसं आम्हाला सिनियर सिटीजन क्लब दिला आणि त्यांच्यासाठी निधी राखीव करून दिला, निधी दिला ताईंनी, आज काम पण सुरुवात झाली, तशीच लवकरात लवकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पण आम्ही करू ते आशा आहे. आणि जसं योगा सेंटरसाठी पण ताई निधी देणार आहेत. हे सगळं जे कामं आहेत हे लोकांपर्यंत पोहोचणं पण गरजेचे आहेत, नाही तर लोक क्रेडिट घ्यायला म्हणजे बरं बाळला आले नाही ते लोक येतात मामा बनायला, तसं भरपूर आहेत. तर म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर सुंदर लोक म्हणजे सगळे मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. मी सर्वांचा खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि ताईंचा पण मी आभार व्यक्त करते. ताईंसारखं नेतृत्व आमच्या मागे असतं तर आम्हाला काम करण्यासाठी खूप म्हणजे एक स्ट्रेंथ भेटतं, कारण की पालिकाकडनं नगरसेवक नसताना कामं करणं खूप अवघड पडतो. आज गार्डन आहे, ताईंनी आम्हाला ओपन जिम बनवून दिलं, ताईंनी ओपन जिमसाठी पण ताईंनी निधी दिलेला, म्हणून मी त्यांना निधी करून देऊ शकले. त्याच्या व्यतिरिक्त वॉशरूम झालं, वॉशरूम पण बनवून दिलं. म्हणजे हे सगळं निधी ताई देतात म्हणून आम्ही करू शकतोय, कारण की आता सध्या तर पालिकामध्ये निधी काढणं हा खूप थोडा अवघड पडतो. आता फुटपाथचं पण कामं वगैरे काढलं आम्ही, लेटर वगैरे देऊन फॉलोअप करून, तर सगळं आता सध्या नगरसेवक कोणच नाही आहे पालिकेत, तर आपल्याला जाऊनच करावं लागतो. आपण करतोय हा कामं, तर लोकांचा पाठिंबा आहे. लोक छोट्या छोट्या कामं जे काय असतात, म्हणजे सेक्टर 4मध्ये काही विषय असेल, सेक्टर 2मध्ये काही विषय असेल तर आपल्याला कॉल येतो आणि त्यांचा कॉल आल्यावर ते माझी जबाबदारी की त्यांना मी काम करून देऊ.
आणि आत्ताच आम्ही सेक्टर 4 मध्ये सिनियर सिटीजन क्लबचं म्हणजे उद्घाटन तर ऑलरेडी मंदाताईंनी केलेलंच आहे, पण त्या कामाची सुरुवात करण्यासाठी आम्ही एक समर्थन म्हणून आम्ही इथे जमलेले आहोत. तर आज खूप चांगल्या पद्धतीने सर्वांनी आम्हाला सुहासिनी नायडू मॅडमना समर्थन दिले आणि सुहासिनी नायडू मॅडम सेक्टर 4 आणि 2 साठी जे काही करत आहेत ते खूप त्यांच्या डोक्यामध्ये खूप छान छान प्लॅनिंग आहेत आणि ते सेक्टर 4 आणि 2 साठी खूप छान काम करतायत. आणि आम्ही सर्व सेक्टर 4 आणि 2 चे रहिवासियांनी त्यांच्याकडून मतलब त्यांना जे सांगितलं त्यांनी ते करून दाखवलं, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद सुहासिनी नायडू मॅडम आणि मंदाताईंना अगदी मनापासून thank you so much.
Senior citizens के लिए क्लब हाउस बनवा रही है सुहासिनी मैडम।
वो एक बहुत ही बहुत ही बड़ी काम कर रही है और हमें बहुत ज़रूरत थी सेक्टर 4 के लिए एक क्लब हाउस की। पूरे नेरुल में सेक्टर 4 में ही सीनियर सिटीजन्स के लिए कुछ नहीं था एंटरटेनमेंट के लिए उनके। अभी एक क्लब हाउस बनाकर सुहासिनी मैडम सीनियर सिटीजन्स के लिए एक बहुत बड़ा काम कर रही है और हम बहुत ही उनके शुक्रगुजार हैं जो उन्होंने हमारे लिए ये क्लब हाउस दिया। और ये क्लब हाउस से जो सीनियर सिटीजन्स के लिए जो सुविधा होने वाली है, पूरे दिन भर जो सीनियर सिटीजन घर पे बैठे रहते हैं और उनके बच्चे जो उनको टाइम नहीं दे पाते हैं अपने जॉब या जो भी प्रोफेशन के वजह से, आज वो हम अपने हम उम्र के लोगों के साथ बैठकर जो एंटरटेन होंगे, उसके लिए इन्होंने ये क्लब बनाकर बहुत बड़ा काम किया है।
सब निधि सैंक्शन करके सब ये साबित कर दिया है. वो उसके लिए सुहासिनी को और मंदाताई को तहे दिल से बहुत बहुत.
नमस्कार, मी प्राध्यापक मीरा कुलकर्णी. मी सोमय्या कॉलेजमध्ये असते आणि गेली 27 वर्ष मी इथे राहते. पण ज्या काही बऱ्याच गोष्टींची सुविधा इथे सेक्टर 4मध्ये नव्हती, ती आता सुहासिनी मॅडमच्या पुढाकारामुळे इथे तयार होती आहे, हे ऐकून आनंद झाला. विशेषतः या बागेमध्ये ज्येष्ठांसाठी एक छानसं संकुल होतंय, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ होतोय, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं तर भविष्यामध्ये ह्या सगळ्या लोकांना येणाऱ्या अडचणी ओळखून त्यांच्या आनंदासाठी हे काम त्या करतायत, त्यामुळे खरं तर ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांच्या सगळ्या कामाला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि या सगळ्या कामामध्ये त्या व्यग्र आहेत आणि पुढाकार घेऊन त्या काम करतायत. त्यांच्या भविष्यातल्या सगळ्या कामांसाठी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.